एक 17 वर्षांची मुलगी आपल्या आईला शौचाला जाते म्हणून सांगून घरातून बाहेर पडली आणि गायब झाली. दुसऱ्या दिवशी मिळाला तो तिचा अर्धनग्न अवस्थेतला दगडाने ठेचलेला मृतदेह. उत्तर प्रदेशातल्या झाशीच्या बबीना परिसरात त्यामुळे भीतीचं वातावरण होतं. त्याने मुलीला अंघोळ करताना पाहिलं होतं आणि त्यानंतर आरोपीनं हे कृत्य केलं. Uttar Pradesh हादरवणारी ही घटना आजची क्राईम स्टोरीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी हर्षदा परब. शुक्रवारी 29 डिसेंबर 2023ला उत्तर प्रदेशातल्या बबीना पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका 17 वर्षांच्या मुलीचा झुडपांमध्ये पडलेला अर्धनग्न अवस्थेतला मृतदेह आढळला. पोलिसांपर्यंत ही बातमी पोहोचली आणि त्यानंतर पोलिसांनी थेट तपास सुरू केला. पोलिसांच्या तपासात त्यांना ही मुलगी गुरुवार संध्याकाळपासून बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. बबीना परिसरातल्या गोचीखेडा या वस्तीत राहणारी ही मुलगी गुरुवारी 28 डिसेंबरला संध्याकाळी आपल्या आईला शौचाला जाते असं सांगून घराबाहेर पडली होती. त्यानंतर ती परत आली नाही. कुटुंबाने तिचा शोध सुरू केला. रात्रभर केलेल्या शोध मोहिमेतही मुलगी सापडली नाही. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे मुलगी हरवल्याच्या 12 तासानंतर पोलिसांना अर्धनग्न अवस्थेतला मृतदेह सापडला. शुक्रवारी सकाळी वस्तीच्या 100 मीटर अंतरावरच मुलीचा मृतदेह पोलिसांना आढळला होता. अगदी सुरुवातीला पोलिसांच्या हाती काहीच पुरावा सापडला नव्हता. पोलिसांना जिथे मुलीचा मृतदेह आढळला होता तिथेच रक्त लागलेले दगड आणि मातीत मुलीला ओढल्यामुळे तिथे उमटलेले घसटण्याचे ठसे आढळले होते. ही घटना मुलीच्या घराच्या जवळच घडली होती. तसंच मुलगी ज्यावेळी घराच्या बाहेर पडली होती ती वेळ तिच्या दैनंदिन कामाची नव्हती. त्यामुळे मुलीबरोबर कुणीतरी ओळखीच्याच व्यक्तीनं दुष्कृत्य केल्याचा पोलिसांना संशय सुरुवातीपासून होता. पोलिसांनी तपास सुरू केला. संशयावरून आणि गावातल्या लोकांकडून मिळालेल्या माहितीनंतर पोलिसांनी गावातल्याच आणि महत्त्वाचं म्हणजे मुलीच्या कुटुंबातल्याच एका व्यक्तीला अटक केलं. 31 डिसेंबरला अटक केलेल्या या व्यक्तीने गुन्हा कबूल सुद्धा केलाय. आरोपी दारुडा आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तो मुलीवर लक्ष ठेवून होता. गुरुवारी ज्या दिवशी मुलगी गायब झाली त्या दिवशीच आरोपीने तिला गाठण्याचा निर्णय घेतला होता. आरोपीने दिलेल्या कबुलीनुसार त्याने तिला अंघोळ करताना पाहिलं होतं आणि त्यानंतर तो उत्तेजित झाला. त्याच दिवशी तिला गाठण्यासाठी मग तो तिच्या मागावर होता. दिवसभर मुलगी घराबाहेर पडली नव्हती तेव्हा तो तिच्या घरातच घुटमळत होता आणि त्यानंतर मुलगी जेव्हा संध्याकाळी घराबाहेर पडली शौचाला जाण्यासाठी तेव्हा आरोपीनं तिचा पाठलाग केला. मुलीला याचा थांग पत्ता सुद्धा नव्हता. ती शौचाला जाण्यासाठी झाडीत गेली तेव्हा आरोपीनं तिच्यावर झडप घातली आणि तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. पण मुलीने त्यानंतर आरडाओरडा करायला सुरुवात केली. ती मदतीसाठी ओरडू लागली, प्रतिकार करायला लागली. तेव्हा मग तिला रोखण्यासाठी आरोपीने आधी तिचा गळा दाबला. आरोपीने इतक्या जोरात मुलीचा गळा दाबला, ती शांत झाली, पण ती मेली नव्हती. मुलगी जिवंत राहिली तर अडचणीत येण्याच्या भीतीने आरोपीने मुलीला दगडाने ठेचलं. त्यानंतर तिला ओढत ओढत नेलं आणि मोठ्या दगडावर नेऊन तिचं डोकं आपटलं.
त्यानंतर मुलीचा मृत्यू झाला असं आरोपीनं पोलिसांना दिलेल्या कबुलीत सांगितलंय. आरोपीबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा दारुडा आहे. त्याच्या मोबाईलमध्ये पोलिसांना पॉर्न व्हिडिओ सुद्धा आढळलेत आणि पॉर्न साईट सुद्धा आढळलेत. मुलीच्या मृत्यूनंतर पोलिसांच्या तपासावर लक्ष ठेवण्यासाठी आरोपी गावातच होता. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठीही तो गेला होता आणि महत्त्वाचं म्हणजे जेव्हा पोलीस गावातल्या लोकांकडून माहिती घेत होते त्या घोळक्यातही आरोपी तिथे होता. पोलिसांची दिशाभूल करण्याचा पुरेपूर प्रयत्न आरोपीनं केला होता. पोलिसांकडे आरोपीनं आपला गुन्हा आता कबूल केला आहे. पोलीस अधिक माहिती सुद्धा घेत आहेत. इतर मुलींवर त्याने असे अत्याचार केले आहेत का याच्याबद्दलची माहिती पोलिसांना अपेक्षित आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Aadityanath यांनी गुन्हेगारांविरोधात धडक मोहीम उघडली आहे. गुन्हेगार गुन्हा करना छोडे या प्रदेश छोडे असं म्हणत आदित्यनाथ यांनी गुन्हेगारांना थेट इशारा दिलाय, पण त्यांचा फारसा परिणाम झालेला दिसत नाहीये उत्तर प्रदेशात. आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे एनसीआरबीचा डाटा. एनसीआरबीच्या डाटानुसार Uttar Pradesh हे महिलांवरील अत्याचारांसाठी पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. उत्तर प्रदेशात 2020 मध्ये 49,385 महिला अत्याचारांच्या घटनांची नोंद झाली आहे. 2021 मध्ये 56,083 महिला अत्याचारांच्या घटनांची नोंद करण्यात आली होती, तर 2022 मध्ये 65,743 महिला अत्याचारांचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हे सर्वाधिक गुन्हे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे देशभरामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचारांमध्ये सर्वात जास्त गुन्हे हे उत्तर प्रदेशात नोंदले गेले आहेत. मागच्या काही वर्षांपासून उत्तर प्रदेशात महिलांवरील गुन्ह्यांचं प्रमाण सातत्यानं वाढतंय. 2022 मध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांपैकी 50,616 गुन्हे ट्रायलसाठी पाठवण्यात आले होते, म्हणजे त्यात गुन्हा घडल्याची माहिती समोर येते. गँगरेपमध्येही Uttar Pradesh पहिल्या क्रमांकावर आहे. गँगरेपचे उत्तर प्रदेशात 62 गुन्हे दाखल आहेत. गुन्हेगारांना पाताळातूनही शोधून काढण्याचा दावा Yogi Aadityanath यांनी केलाय, पण दाखल झालेल्या गुन्ह्यांच्यानुसार तसं काही होताना दिसत नाहीये. मुख्यमंत्री आदित्यनाथ यांनी उघडलेली ही मोहीम फक्त गँगच्या विरोधात आहे का, अशी चर्चा आता उत्तर प्रदेशात सुरू झालेली आहे. कारण एन्काउंटरवर एन्काउंटर होत आहेत, मात्र गुन्हे थांबण्याचं नाव घेत नाहीयेत आणि महत्त्वाचं म्हणजे महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे तर अजिबात थांबत नाहीयेत. आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या अशाच क्राईमच्या घटना मी Crime Story या सेगमेंटमधून तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तुम्हाला कोणत्या क्राईम स्टोरीबद्दल जाणून घ्यायचंय हे या व्हिडिओखाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.